घाटकोपर होल्डिंग कोसळून 16 जणांचा मृत्यू घडल्याची घटना ताजी असतानाच सोमवारी 1 तारखेला खारघर सेक्टर 34 अमनदूत मेट्रो स्टेशन समोर सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जाहिरात फलक कोसळल्याची घटना घडली आहे. यावेळी या ठिकाणाहून जाणाऱ्या दोन महिला थोडक्यात बचावल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी यांनी दिली आहे. घटनेच्या परिसरात उभ्या असलेल्या एका बैलगाडीचे आणि रस्त्यावर जाणाऱ्या टेम्पोचे नुकसान झाले आहे. पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीतील जाहिरात फलक उभारण्याची पालिकेतर्फे कंत्राटदारावर कंपनीची नेमणूक करण्यात आली आहे. पालिकेतर्फे नेमणूक करण्यात आलेल्या कंपनीकडून खारघर शहरात विविध भागात फलक उभारण्यात आले आहेत. मात्र हे फलक उभारताना जाहिरातदार कंपनी नियमाचे उल्लंघन करत असल्याचे दिसून येत असून सोमवारी कोसळलेल्या होल्डिंगच्या अत्यंत कमी खोदाई करून लावण्यात आल्याने वाऱ्याच्या वेगाने हे फलक कोसळले आहे. या दुर्घटनेनंतर पालिका प्रशासन जाहिरात कंपनीवर कारवाई करणार का, असा सवाल राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शरद पवार गटाचे शहाबाज पटेल यांनी देखील केले आहे. पाहूया या संदर्भात Maharashtra 36चा खास रिपोर्ट.
दिवस अगोदर पापडीचे पाडाची इथे एक होर्डिंग पडली.
हां.
मी आज पनवेल महानगरपालिका अधिकाऱ्याला मी कॉल केला, ते मला उडवा उडवीचं उत्तर देतात, त्याची चौकशी चालू आहे, ते कोणाचं होर्डिंग आहे आम्हाला माहिती नाही.
हां. बरोबर.
मला माहिती पडला ते रोनक ॲडव्हर्टायझिंगचं ते होर्डिंग आहे. मी आता मुख्यमंत्र्याला पण एक पत्र दिलेलं आहे, आयुक्तांना पत्र दिले म्हणजे याच्यावर कठोर कारवाई करून याला ब्लॅक लिस्टेड करण्यात यावं.
हां. हं. हं.
अगर तिथे कुठे कोणाची जीवितहानी झाली असती त्याची जिम्मेदारी कोणी घेतली असती?
सर, या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उभा राहतोय.
म्हणजे प्रशासन ऐका,
जर यामध्ये भविष्यात तुम्ही दिलेल्या चेतावणीला पण जर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर तुमची प्रमुख भूमिका काय असेल? या होल्डिंग्समध्ये जीव जाण्यानंतरच प्रशासनाला जाग येईल का? या सगळ्या प्रकरणाकडे कसं पाहता?
म्हणून त्या संदर्भात मी पत्र दिलेलं आहे. ह्यानून 15 दिवसात काही ऍक्शन घेतला नाही, माझ्या पत्राचा कुठल्याही गोष्टीचा उत्तर दिला नाही, ते राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिका हद्दीत आंदोलन घेण्यात येईल याचा मी अल्टिमेट दिलेला आहे.
हां. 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 हं. अच्छा. ठीक.
संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये पण मी पत्र दिलेलं आहे, पत्रव्यवहार सगळ्या गोष्टीचा केलेला आहे. म्हणजे हे कुठलीही जीवितहानी झाली पाहिजे होती अशी ही वाट पाहतात का? याच्या अगोदर कुठलीही कारवाई करणार नाही का?
बरोबर.
याच्यासाठी पत्र आपण दिलेलं आहे.
ओके.